तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 5 ऑगस्ट, तर जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पाऊस राहील व कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहील याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हवामान हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या पावसाचा जोर कमी झालेला आहे, म्हणजे जे आहे राज्यामधील सध्या जे आहे पाऊस आपल्याला काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळत आहे. अन्यथा जे आहे पावसाचा जोर पूर्णपणे आपल्याला सध्या कमी झालेला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. तसेच आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा काही भागामध्ये पाऊस राहील. तर आज रात्रीच्याला जे आहे सांगलीचा जो परिसर आहे त्या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि इतर सगळीकडे हवामान कोरडे राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे आता 5 ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील संपूर्ण Maharashtraमध्ये. आणि उद्याच्याला जे आहे दुपारनंतर राज्यातील काही भागामध्ये चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या दुपारनंतर जे आहे सोलापूरचा भाग तसेच लातूर, पंढरपूर, तुळजापूर, इंदी, अफिलापूर, तसेच जे आहे जत, विटा, सांगली, विजयपूर, सातारा आणि जे आहे लातूर आणि उदगीर या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. काही भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल, तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या फक्त जे आहे सोलापूरचा आणि सोलापूरच्या आसपासचा म्हणजे पश्चिम Maharashtraतील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.